संकेत क्रमांक 405 अ, Gauri Vinayak Builders and Developers Private Limited, Tisgaon, Kalyan. अत्यल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे 5,590. सदनिकेची किंमत आहे 9,55,800 ते 11,32,100 रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये 24.45 ते 28.98. इथे सात सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक 407 अ, स्वस्तिक रिअलेटर, कांचनगाव, डोंबिवली पूर्व, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम 10,590. सदनिकेची किंमत आहे 13,25,100 ते 21,15,700 रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये 30.75 ते 49.10. इथे 14 सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक 408 अ, थरवानी इन्फ्रास्ट्रक्चर, टिटवाळा. अत्यल्प उत्पन्न गटासाठी इथे अनामत रक्कम आहे 5,590. सदनिकेची किंमत आहे 17,06,100 ते 17,10,800 रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये 29.75 ते 29.87. इथे चार सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक 409 अ, थरवानी इन्फ्रास्ट्रक्चर, टिटवाळा. अल्प उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे 10,590 आणि सदनिकेची किंमत आहे 17,18,400 ते 30,56,700 रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये 30.53 ते 54.80. इथे 30 सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक 410 अ, एकता रिअलेटर्स, नांदिवली, ठाणे. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे 10,590 आणि इथे सदनिकेची किंमत आहे 30,02,800 ते 30,09,800 रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये 51.83 ते 51.95. इथे दोन सदनिका उपलब्ध आहेत.